मांजरे गावात विकास कामांमध्ये भ्रष्टाचार, ग्रामस्थ संतप्त. ठेकेदार व ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. प्रवीण चव्हाण, नंदुरबार. नंदुरबार तालुक्यातील मांजरे गावात ग्रामपंचायतीमार्फत सुरू असलेल्या विकास कामांच्या निकृष्ट दर्जाबाबत ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गावातील अंतर्गत रस्ते, संरक्षण भिंती आणि नाल्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची असून यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे केवळ वरवर केल्याने आतापासूनच रस्ते उखडू लागले आहेत. तसेच संरक्षण भिंतीसाठी वापरण्यात आलेले सिमेंट आणि लोखंड निकृष्ट दर्जाचे असल्याने भिंतींना तडे जाऊन त्या ढासळू लागल्या आहेत. यामुळे कामांचा टिकाव लागत नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील यांनी ग्रामविकास अधिकारी आणि संबंधित ठेकेदारावर तातडीने चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदस्य आणि ग्रामस्थांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले असून या प्रकरणात लक्ष घालण्याचे आवाहन केले आहे. मात्र पंचायत समितीचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने ग्रामस्थांना न्याय मिळेल का असा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार विकास कामांमध्ये पारदर्शकता नसून अधिकारी आणि ठेकेदाराच्या संगनमताने गावाच्या निधीचा अपव्यय होत आहे. हे खपवून घेतले जाणार नाही असे सांगत दोषींवर योग्य ती चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित चौकशी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
रोल. मी किरण दगा पाटील, अ, गाव मांजरे, तालुका जिल्हा नंदुरबार व ग्रामपंचायत सदस्य आहे. फक्त पुढे दोन दोन मीटर काम केलेलं आहे आणि हा नाला आहे जाण्या येण्यासाठी, हे स्मशानभूमी, इथं नाले आहे, पावसाळ्यात पूर्ण पाणी राहतो. माझं हे म्हणणं आहे शासनाला की इंजिनियरने कसं काय पास केला आहे जागा जागा पास केली की याची उंची नाही घेतली का? इस्टिमेटनुसार काम नाही झालं का? एकोणतीस लाखाचा रस्ता आहे, फक्त दोन मीटर इथे पुढे केलेलं आहे व तिथं फक्त बनवून दिलेलं आहे. फक्त कागदावर रस्ते रस्त्याचं काम दाखवत आहेत. व इंजिनियर साहेबांना मी पाच दिवसापासून फोन करत आहे किंवा त्यांना मेसेज केला तरी माझे उत्तर देत नाही आहे. त्यांना विचारलं की हे काम कुठली निधीमधून आहे व किती लाखाचे आहे, त्यांचा फोन पण रिसिव्ह करत नाही आहे. बी डी ओ साहेबांना किंवा गट विकास अधिकारी यांना पण भेटलो, यांनी पण मला पण समाधान उत्तर दिलं नाही. टाळाटाळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला न्याय मिळावा. जर मला न्याय नाही मिळाला, शासनाचा पैसा आहे हा, आमच्या जनतेचा पैसा आहे, याचा उपयोग योग्य दिशेने होत नाही आहे. जर मला न्याय नाही मिळाला किंवा याची चौकशी कंट्रोल क्वालिटी कंट्रोल करून जर नाही मिळा घेतली गेली तर मी दहा तारखेपासून डायरेक्ट उपोषणाला बसणार आहे पंचायत समिती म्हणजे बी डी ओ ऑफिसमध्ये.